पैसे येणार. मात्र आता ती सर्व काही प्रतीक्षा संपलेली आहे. मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार आता ज्यांच्या खात्यात पैसे आले नसतील त्यांनी आता काळजी करायची नाहीये, कारण एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता येत आहे. मात्र एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर दोन कामे करण्याच्या सूचना सरकारने दिलेल्या आहेत. ती कामे केली तर तुम्हाला एप्रिलसोबत मे महिन्याचा हप्ता मिळेल. कारण बऱ्याच बहिणी नाराज झालेल्या होत्या की त्यांना एप्रिलचा हप्ता लवकर मिळाला नाही. मात्र बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे येणार आहेत. तर एक काम लगेच करून घ्या, जेणेकरून मे महिन्याचा हप्ता येईल, अन्यथा येणार नाही. ते कोणते काम आहे पुढे सांगणार आहे. त्याकरिता फक्त 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अपडेट तुम्हाला सविस्तर आता पाहायला मिळेल. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. बरेच जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत नाहीये. आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला पाहूयात आता सर्वात मोठी आज आलेली खुशखबर. तर बघू शकता, आता कोणतीही महिला वंचित राहणार नाहीये. आज बऱ्याच जिल्ह्यात वाटपास मंजुरी मिळालेली आहे. आता यामध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे का नाही ती तुम्हाला यादीत पाहायला मिळेल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. मी तुम्हाला जिल्ह्याची नावे पुढे वाचून दाखवणार आहे. यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यात लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता आता वाटप सुरू होत आहे, त्या जिल्ह्यांची देखील तुम्हाला आता नावे सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. कालचा व्हिडिओ ज्या बहिणींनी देखील व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलेला होता त्या बहिणींचा चांगला फायदा झालेला आहे. त्यांना आता जे आहेत एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. ते पात्र ठरलेले असून त्यांना आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील मिळणार आहेत. तुम्हाला देखील 100% मिळतील. मोठं गिफ्ट सरकार आज तुम्हाला देत आहे, कारण आजच्या या मुहूर्तावर चांगली खुशखबर तुमच्यासाठी आलेली आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. तर इथे बघा, आता महत्त्वपूर्ण बातमी म्हणजे आता बहिणींनो काळजी नसावी, राहिलेल्या बहिणींना आता पैसे मिळणार. इथे दिलेल्या माहितीनुसार सरकारने महत्त्वाची बातमी दिली. एप्रिलसोबत मे महिन्याचे पैसे आता वाटपास मंजुरी मिळालेली आहे. जिल्ह्याच्या याद्या सरकारने दिलेल्या आहेत. तर आलेल्या माहितीनुसार इकडे बघू शकता, पुढच्या काही तासातच 16 जिल्ह्यात आता पैसे येत आहेत. तसेच 4 बँकेत पैसे आता येताच. कृपया तुम्ही लवकर बँकेतून पैसे काढून आणा. जर पैसे बँकेमधून काढण्यात तुमच्याकडून उशीर झाला तर सर्वात मोठी तुम्ही चूक करत आहात, कारण एक अडचण येत आहे. ती कोणती अडचण आहे पुढे सांगणार आहे. जेणेकरून पैसे येताच तुम्ही 1 किंवा 2 तासाच्या आत पैसे काढून घ्या, जेणेकरून तुमचा चांगला एक फायदा होणार आहे. ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. लक्ष देऊन व्हिडिओ बघा, अन्यथा काही चुका जर तुमच्याकडून झाल्या तर तुम्ही मे महिन्याच्या हप्त्यापासून वंचित राहू शकता. आता एप्रिल व मे महिन्याच्या हप्त्यासाठी एक काम लगेच करून घ्यायचं आहे, कारण आता मे महिन्याच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्यासाठी देण्याचा जो उशीर झालेला आहे तो एका कारणामुळे, कारण सरकार आता सर्व बहिणींना एक काम करायला लावणार आहे. अन्यथा तुम्हाला एप्रिलचा हप्ता नाही व मे महिन्याचा हप्ता नाही व जर तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे देखील पैसे पाहिजे असतील तर एक काम करा म्हणून सूचना दिलेल्या आहेत. आता 24 तासाच्या आत ते काम झालं पाहिजे. छोटंसंच काम आहे, ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. 2 मिनिटं वेळ काढून फक्त तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर 2 मिनिटं व्हिडिओ पाहण्यासाठी दिला तर तुमचाच मोठा खूप फायदा होणार आहे. आता मला माहिती आहे बरेच जण व्हिडिओ पाहत आहेत, शेवटपर्यंत जे पाहत आहेत त्यांचा 100% फायदा होईल. त्यांना मेचा हप्ता मिळेल, तसेच गॅस सिलेंडरचे पैसे व एप्रिलचा हप्ता तर मिळणारच आहे. तर इकडे बघा, आता जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगणार आहे. महत्त्वाची सूचना सरकारने दिलेली असून आता एप्रिलच्या सोबत मे महिन्याचा हप्ता देखील आता येत आहे, पण तो मिळवण्यासाठी सरकारने महत्त्वाकांक्षी माहिती दिलेली आहे. आता एक छोटंसं काम लवकर करून घ्या अशी माहिती आलेली आहे. तर आता 16 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाची तयारी ही पूर्ण झालेली आहे. डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आत्ताच एक 2 मिनिटापूर्वी बातमी आलेली आहे, चेकवर सही पूर्ण झालेली आहे. आता 16 जिल्ह्यात डीबीटी प्रक्रिया देखील पूर्ण झालेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत तुम्हाला 16 जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. तुमचा जिल्हा असेल तर खुशखबरच. आता त्या जिल्ह्याची नावे वाचून दाखवत आहे. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण की आता सर्व काही काम पूर्ण केलेलं असून आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार डीबीटीच्या माध्यमातून प्रक्रिया सुरू झालेली आहे. डीबीटीच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटपाला मंजुरी देखील मिळाली आहे. तर इकडे बघू शकता, आता जिल्हे पाहूयात. यामध्ये पहिला जिल्हा पात्र ठरलेला आहे जालना. जालना जिल्ह्यात देखील वाटपाची तयारी अखेर पूर्ण झाली. एप्रिलच्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये, तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये, ही सर्वची सर्व 3830 रुपये अशी रक्कम होते. ही सर्व रक्कम मिळून आता तुमच्या बँक खात्यात जमा केली जात आहे. मात्र तुम्हाला जर 1500 ऐवजी 3830 रुपये जर पाहिजे असतील तर आता तुमच्या थेट बँक खात्यामध्ये चांगली रक्कम ही सरकारकडून वर्ग करण्यात येणार आहे. तुम्हाला आता चांगला दिलासा मिळणार आहे. त्यासाठी एक काम करायचं आहे, अन्यथा तुम्हाला 3830 रुपये मिळण्याऐवजी फक्त आणि फक्त 1500च मिळतील. मात्र 3830 रुपये सरकार सर्वांनाच देणार आहे. मात्र एक काम करा म्हणून सांगितलं आहे. आता तुम्ही तेवढं काम नक्कीच करून घ्या, तुमचाच खूप मोठा फायदा होणार आहे. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ते काम कोणतं आहे ते देखील सांगतो. त्यापूर्वी आता कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत आपण त्या जिल्ह्याची नावे सांगत आहोत. पहिला जिल्हा हा जालना आहे. आता जालना जिल्ह्यातील महिलांना तुमची प्रतीक्षा संपली, चांगली रक्कम ही आता तुम्हाला मिळत चाललेली आहे. आता पुढचा जिल्हा देखील सांगत आहे, इकडे बघा. पुढील क्रमांकाचा जिल्हा तो म्हणजे आता तो पण देखील आपल्याला रत्नागिरी जिल्हा कोकणातील पाहायला मिळत आहे. तुम्ही जर या जिल्ह्यात राहत असाल तर आता रत्नागिरी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना देखील एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे, इकडे बघा, तुम्हाला समजण्याकरिता इथे व्यवस्थितपणे लिहून दाखवत आहे. जो एप्रिल महिन्याचा हप्ता आहे, आता याच एप्रिल महिन्याच्या हप्त्यामध्ये चांगला दिलासा मिळणार आहे, कारण एप्रिल महिन्याची रक्कम ही आता चांगली मिळणार आहे. काही महिलांना आता 4000 रुपयांचं अनुदान सरकार देत आहे. होय, आता 4000 रुपयांचं अनुदान बऱ्याच बहिणींना सरकार देणार आहे, कारण की आता लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता वाटपास उशीर झालेला होता. आता बहिणी नाराज होत्या, आता नाराजी दूर होणार आहे, कारण की 4000 रुपयांचं अनुदान आता प्रत्येक बहिणींना मिळणार आहे. मात्र ज्या बहिणींना 4000 रुपयांचं अनुदान पाहिजे असेल त्यांच्याकडे आता दोन कागदपत्रे असणे गरजेचे आहे. ते कागदपत्र तर सर्वांकडे असतातच. आता कोणते कागदपत्र आहे ते तुम्हाला सांगणार आहे. ते कागदपत्र असतील तर फक्त एक काम करून घ्या, लगेच तुम्हाला 4000 रुपयांचं अनुदान कोणत्याही क्षणी येऊ शकतं, ते पण 100% येणार आहे. याबाबत सरकारने काय माहिती दिलेली आहे तुम्हाला आता राज्याचे मुख्यमंत्र्यांचं भाषण पुढे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे पण आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात त्यांचा आतापर्यंत खूप फायदा झालेला आहे. आता ते दोन्ही हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहेत, एप्रिल व मे महिन्याच्या, व गॅस सिलेंडरचे 830 रुपये त्यांना मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला देखील मिळणार आहेत, कारण सरकारने आता अट काही ठेवलेली नाही आहे, सर्वांनाच मिळणार आहेत. मात्र त्यासाठी एक काम लगेच मोबाईलवरतीच होऊन जातं, ते छोटंसं काम आहे ते तुम्हाला लगेच सांगतो, जेणेकरून गॅस सिलेंडरचे पैसे देखील तुमच्या खात्यात येऊन जातील. तर इकडे बघा, आता पहिला जिल्हा झाला जालना, दुसरा जिल्हा झाला रत्नागिरी. याही ठिकाणी आता किती 1500 एप्रिल हप्ता, तसेच त्यासोबत मे महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता, लगेच त्यासोबत 830 रुपये गॅस सिलेंडरची सर्व काही रक्कम मिळून लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात 3830 रुपये जमा केले जाणार आहेत. यासोबत लाडक्या बहिणींना चांगला दिलासा आता मिळणार असून थेट वाटप हे तुमच्या बँक खात्यात आता करण्यात येत आहे. बऱ्याच बहिणींना आता 3830 रुपये हे मिळणार आहेत. मात्र एक महत्त्वाची बातमी आता चेकवरती सही झालेली आहे. अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता आता वाटप सुरू होत आहे, त्या जिल्ह्यांची नावे अजून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे, इकडे बघा. सर्वात आधी 60 लाख महिलांना पैसे सरकार आता जे आहे ती देत आहे, महिलांची नावे घेत आहे. यामध्ये 60 लाख महिलांची नावे आता सरकार घेणार आहे. जर तुमचं नाव घेतलं तर तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळेल. गॅस सिलेंडरचे 830 रुपये सुद्धा यामध्ये तुम्हाला मिळतील. मात्र तरी यामध्ये नाव येण्यासाठी हे काम करा, कारण आता सरकार 60 लाख महिला घेणार आहे. त्यामध्ये 60 लाख महिलांची नावं घेण्यास सरकारने आजपासून सुरुवात केलेली आहे. यामध्ये तुमचं नाव जर सरकारने घेतलं नाही तर तुम्हाला एप्रिलचा हप्ता देखील आता पुढच्याच काही दिवसात मिळू शकतो, म्हणजे 5-7 दिवस तर मिळू शकत नाही असंच पाहायला मिळू शकतं. जर या 60 लाख बहिणीमध्ये सरकारने तुमचं नाव घेतलं तर तुम्हाला काय काय मिळणार मी सांगितलंच आहे. यामध्ये जर विचार केला तर बघू शकता आलेल्या माहितीनुसार, सरकारने दिलेल्या माहितीनुसार इकडे आता जर सरकारने 60 लाख महिलांमध्ये तुमचं नाव घ्यायला सुरुवात केली तर तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळेल. लगेचच त्या पाठोपाठ गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील मिळतील. तर आता यामध्ये नाव येण्यासाठी काय करायचं की आपलं नाव सरकारने या 60 लाख बहिणीमध्ये घेतलं पाहिजे. तर आता तुम्हाला देखील याच्यामध्ये तुमचं नाव आणायचं असेल तर तुम्हाला एक एकदम साधं असं काम सांगणार आहे, कारण की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे हे काम करून घ्या, तुमचं देखील नाव आम्ही 60 लाख बहिणीमध्ये घेऊ. आता जर तुमचं नाव घेतलं तर चांगला दिलासा मिळेल, कारण तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळेल, मे महिन्याचा हप्ता मिळेल व गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे 100% तुम्हाला मिळणार आहेत. तर चला आता त्यासाठी काय करायचं ते पण आपण पाहूयात. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा चांगला फायदा आता पाहायला मिळणार आहे. तर इकडे बघा, त्यापूर्वी एक महत्त्वाची देखील सरकारने माहिती दिलेली आहे, ती देखील तुम्हाला सांगणार आहे. जर आता तुमच्या घरी तपासणी होणार आहे, आता तुमच्या अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आहे. जर ही छोटीशी वस्तू तुमच्या घरात सापडली तर हप्ता तुमचा कायमचा बंद होणार आहे. वस्तू घरात ठेवू नका. तसेच एक चूक केल्यावर 500 रुपयेच हप्ता मिळणार आहे. आता ती कोणती चूक आहे ते सांगणार आहे. बऱ्याच जणांना वाटत असेल आमच्याकडून काय चूक झाली नाही, आम्हाला 1500 रुपयाचाच लाभ दर महिन्याला भेटतो, 500 रुपये मिळत नाहीत. मात्र तसं नाही. आता एक छोटीशी चूक ज्यांना वाटत होतं आमच्याकडून ती चूक बी झाली नाही, मात्र त्यांच्याकडून बी झाली व त्यांना आता फक्त 500 रुपये सरकार देत आहे. व एकदा जर ती चूक झाली पुन्हा काही करा, तुम्हाला 500 रुपये हप्ता इथून पुढे मिळत जाईल. आता ती चूक तरी होऊ देऊ नका, कारण एक छोट्याशा चुकीमुळे एक छोटासा कागदपत्र इकडे तिकडे झाल्यामुळे ती चूक होते. आता ती काय चूक होते ती तुम्हाला सांगणार आहे व तुमच्या घरात येऊन आता अंगणवाडी काय वस्तू तपासणार आहे ते देखील सांगणार आहे. कारण ती वस्तू जर तुमच्या घरात असेल तर लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकार हे बंद करणार आहे. आता ते वस्तू देखील तुम्हाला सांगतो. त्यापूर्वी आता जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत, बघू शकता. अजून 2 मिनिटांपूर्वी जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या असून यामध्ये सांगितलेलं आहे की पुढचा जिल्हा कोणता आहे, आता कोणत्या ठिकाणी वाटप होत आहे ते देखील आपण पाहूया. तर इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर पुढील क्रमांकाचा जिल्हा अमरावती देखील आहे. अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर आता अमरावती या ठिकाणी चांगली रक्कम ही महिलांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. तर याच अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता मे महिन्याचे पैसे, एप्रिल महिन्याचे पैसे मिळून हे झाले 3000 रुपये, त्यासोबत प्लस 830 रुपये झाले गॅस सिलेंडरचे. ही रक्कम आता येणार आहे. ही रक्कम आता लाडक्या बहिणींना मिळणार असून अमरावती येथील 1 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता सरकारकडून वर्ग करण्यात येणार आहे. सरकारच्या माध्यमातून हे पैसे वाटप करण्याच्या सूचना आता जाहीर करण्यात आलेल्या आहेत. यामुळे राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. काळजी करू नका. आता बऱ्याच ठिकाणी चांगले वाटप हे आता राज्य सरकारच्या माध्यमातून केले जात आहे. यामुळे लाडक्या बहिणींना तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. मोठ्या प्रमाणात रक्कम ही सरकार तुम्हाला देत आहे, त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. चांगली रक्कम ही तुमच्या बँक खात्यात आता येत चाललेली आहे. फक्त तुम्ही आता व्हिडिओ शेवटपर्यंत देखील बघण्याचं काम करा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत तुम्ही बघितला तर तुमच्या सर्व काही अडचणी आता दूर होणार आहेत. तुम्हाला चांगली रक्कम ही सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. तर चला अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत आपण ते देखील पाहूयात. त्यापूर्वी आता अंगणवाडी सेविका येऊन काय तपासणार आहेत, काय अजून अटी तपासणार आहेत ते तुम्हाला लगेच सांगतो. तर इकडे बघा, आता तुम्हाला एप्रिल हप्ता जर पाहिजे असेल तर तुमच्याकडे हे नसलं पाहिजे. जर आता तुमच्या घरामध्ये कोणाला सरकारी नोकरी असेल तर इकडे लक्ष द्या, सरकारी नोकरी असेल तर हा एप्रिलचा जो हप्ता येणार आहे तो तुम्हाला मिळणार नाहीये, तुमचा तो कायमचा बंद होणार आहे. आता हे झालं एक, ही अंगणवाडी सेविका आल्यानंतर हे तपासणी करणार आहे. दुसरं काय पाहणार आहे तर इकडे बघा, तुमच्या जर दारामध्ये चार चाकी कार असेल, म्हणजे कार जर तुमच्याकडे असेल तर आता तुमचा देखील हप्ता कायमचा बंद केला जाणार आहे. तुम्हाला लगेच अंगणवाडी सेविका त्यामधून बाहेर काढणार आहेत, तुमचा हप्ता हा बंद करून टाकणार आहे. त्यामुळे हे देखील लक्षात घ्या. त्यानंतर पुढचं काय अट आहे ते देखील आपण पाहूया. तर इकडे बघू शकता, पुढील क्रमांकाची अट देखील सरकारने जाहीर केलेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता यामध्ये अजून दोन नवीन अटी पाहायला मिळत आहेत. आता त्या देखील तुम्हाला सांगतो. त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी म्हणजे एक चूक जर केली तर फक्त आणि फक्त 500 रुपयेच लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला सरकार देणार आहे. ही चूक बऱ्याच जणांकडून होत आहे. तुम्हाला वाटत असेल आमच्याकडून होत नाही, मात्र बऱ्याच जणांकडून होत आहे. आता ही चूक कोणती आहे ते देखील सांगतो. त्यापूर्वी आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे कसे मिळवायचे ते आपण पाहूया. तर इकडे बघा, आता लाडक्या बहिणींनो, आलेल्या माहितीनुसार आता तुम्हाला चांगला दिलासा तर मिळणार आहे. एप्रिलच्या हप्त्यासोबत तुम्हाला आता चांगली मे महिन्याची रक्कम देखील सरकार ही थेट वाटप करणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. मोठी रक्कम ही सरकारच्या माध्यमातून आता तुमच्या बँक खात्यात वर्ग करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. यामध्ये जर विचार केला तर आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मे महिन्याचे देखील पैसे, एप्रिल महिन्याचे देखील पैसे अशा प्रकारचा मेसेज येणार आहे. मात्र आता मे महिन्याचे पैसे मिळवण्यासाठी हे काम करा. आता कोणतं काम आहे आपण पाहूया. तर आता इकडे लक्ष द्या, अजून तुम्हाला एक सांगणार आहे. त्यासोबत एक महत्त्वाची बातमी म्हणजे कोणत्या जिल्ह्यात आता पैसे येत आहेत, बँकाची नावे अजून जिल्ह्याची नावे सांगायची आहेत. फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आता सर्वात आधी तुमच्याकडे ते काम करण्यासाठी एक आधार कार्ड पाहिजे. हे आधार कार्ड सर्वांकडे असतं. आधार कार्ड असेल तर काळजी नसावी. आता त्यासोबत तुम्हाला मोबाईल नंबरशी लिंक करायचा आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केल्यानंतर पहिलं काम तर झालं. एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र ठराल. कोणत्या क्षणी मे महिन्याचे पैसे येऊन जातील. मात्र आता एक काम तर झालं, आता दुसरं एक काम राहिलेलं आहे, ते म्हणजे गॅस सिलेंडरची देखील 830 रुपये तुम्हाला मिळवण्यासाठी काय करायचं, जेणेकरून गॅस सिलेंडरची 830 रुपयाची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाईल. आता चला ते पण आपण पाहूयात. मात्र त्यापूर्वी एक तुम्हाला सांगतो कोणत्या जिल्ह्यात आता पैसे येत आहेत, अजून ते देखील सांगणं गरजेचं आहे, कारण एप्रिल मेचा हप्ता आता कुठे वाटप सुरू होत आहे ते देखील सांगणार आहे. तर इकडे बघा, पुढचा जिल्हा हा आपल्याला ठाणे पाहायला मिळत आहे. जर तुम्ही या ठाणे जिल्ह्यात राहत असाल तर तुमची प्रतीक्षा संपली म्हणून समजा, काळजी करू नका. डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे, चेकवर सही झालेली आहे. जेवढा काही तुम्हाला निधी लागणार होता, 100 कोटीपेक्षा अधिकचा जो निधी ठाणे जिल्ह्यासाठी लागणार होता तेवढा निधी सरकारपर्यंत जमा झालेला आहे. ते आता निधी तुमच्या बँक खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सरकारने सुरू केलेली आहे. म्हणजे प्रक्रिया कोणती आहे तर डीबीटीची. ही डीबीटीची प्रक्रिया आता पूर्ण केली जाणार असून थेट लाभ तुमच्या बँक खात्यात सरकारकडून आता येणार आहे. तुमच्या थेट बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून ही रक्कम आता वर्ग करण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. त्यामुळे आता डीबीटी प्रक्रिया ही पूर्ण होताच तुम्हाला चांगला दिलासा मिळेल. तुमच्या बँक खात्यात ही चांगली रक्कम आता वर्ग होईल. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. त्यामुळे आता पुढचा जिल्हा ठाणे तर झाला, अजून एक कोणता जिल्हा आहे ते देखील तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, सोलापूर एक आहे. आता जर तुम्ही सोलापूर जिल्ह्यात राहत असाल तर सोलापूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एप्रिल हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याचे 1500 रुपये, तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये. टोटल जर केलं तर हे किती 3000 रुपये होतात. हे 3000 रुपये तुमच्या थेट बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. 3000 रुपयांची रक्कम आता तुम्हाला सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण आता महत्त्वाकांक्षी असा निर्णय घेतलेला आहे. महत्त्वाकांक्षी अशी माहिती राज्य सरकारने आता दिलेली आहे. आता पुढचे जिल्हे देखील तुम्हाला सांगतो, त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता गॅस सिलेंडरचे पैशासाठी कोणतं काम करायचं आहे ते तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, जर आता गॅस सिलेंडर जर महिलेच्या नावावरती नसेल तर तुम्हाला सर्वात आधी महत्त्वाचं काम करायचं आहे, म्हणजे तो गॅस सिलेंडर जो आहे तर तो गॅस सिलेंडर तुम्हाला सर्वात आधी महिलेच्या नावावरती करायचा आहे. जर तुम्ही केला नाही तर हे गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. जर हे गॅस सिलेंडरचे पैसे पाहिजे असतील तर गॅस सिलेंडर महिलेच्या नावावरती करून घ्या. त्यानंतर तुम्हाला जे आहे ते सेवा केंद्राच्या ठिकाणी जायचं आहे. आता ते सेवा केंद्र शहरी भागात असतील, जर तुमच्या गावामध्ये असतील तर तुम्ही त्याही ठिकाणी जाऊ शकता व त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की गॅस सिलेंडर योजनेसाठी पात्र होण्यासाठी काय करायचे, कोणता फॉर्म भरायचा आहे, ते तुम्हाला सर्व काही काम व्यवस्थितपणे करून देतील. त्यानंतर थोडीफार तुमच्याकडून 100 किंवा 120 रुपयाची रक्कम ते घेतील. मात्र तेवढं झाल्यानंतर तुम्ही गॅस सिलेंडरसाठी पात्र ठराल व त्यानंतर तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. त्यामुळे काळजी करायची नाही, चिंता करायची नाही, सर्व काही रक्कम मिळून जाईल. अजून सर्व काही बातम्या आपण पाहणार आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अजून कोणते जिल्हे आहेत त्याबाबतचा व्हिडिओ काही तासात अजून येणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे देखील गरजेचे आहे. धन्यवाद.